अगोदर मी उत्तर देतो की महाराष्ट्रामध्ये मी महायुतीतला मंत्री म्हणून, अन्न व नागरी मंत्री म्हणून जी काही जबाबदारी घेतली, त्यानंतर पहिल्यांदाच केंद्राच्या सुद्धा अन्न व नागरी पुरवठा मंत्र्यांना भेटून महाराष्ट्रातल्या अन्न नागरी पुरवठ्याच्या संबंधित जे काही विषय आहेत, ज्या अडचणी आहेत, त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होणं फार आवश्यक आहे. एकंदरीतच लोकसंख्या वाढल्यानंतर जेवढं लाभार्थ्यांना लाभ मिळायला पाहिजे, आता फक्त 7 कोटी महाराष्ट्रातल्या लोकांना लाभ मिळतो. जनसंख्या वाढली आहे तर ती 8.5 कोटीपेक्षा जास्त लोकांना लाभ मिळायला पाहिजे. आज जे लाभार्थी आहे, ज्या लाभार्थ्यांना राशनच्या ह्याच्या फॉर्मॅटवर यायचं तर पूर्ण माहिती त्यांना द्यावी लागते. ऑनलाईनच्या समस्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी इन डिटेल आहेत. मी त्याची नोट आपल्याला देतो. 8-9 महत्वाचे विषय होते ज्या विषयामध्ये त्यांच्याशी चर्चा करून मार्ग काढणं फार आवश्यक होतं. अनेक लाभार्थी अन्न व नागरीच्या आपल्या पुरवठ्याच्या संबंधात लाभार्थी ठरत असून सुद्धा त्यांना लाभ मिळत नाहीये. ही फार मोठी समस्या आहे. आणि एकीकडे आपण अन्न सुरक्षेच्या संबंधामध्ये प्रोटेक्शन म्हणून सगळ्या गोष्टी करतोय आणि त्यात जर हे लाभार्थी लाभापासून वंचित राहत असेल तर ती समस्या सुटली पाहिजे. या अगोदर पण हा विभाग या संबंधित पाठपुरावा करत होता. आज मी म्हणलं की आपण मंत्री झालोत, आदरणीय जोशी साहेबांचं जाऊन समस्याही मांडाव्यात आणि त्यांना त्यांचे अभिनंदन करावं. त्यांच्याकडे पण अन्न नागरी पुरवठा आणि माझ्याकडे पण आलंय, तर महाराष्ट्राच्या या सर्व समस्या सुटल्या पाहिजेत त्या भावनेतून आणि इत्थंभूत म्हणजे सर्व गोष्टी ज्या आहेत त्याच्याशी चर्चा झाली.
लाभार्थी प्रामुख्याने कुठल्या भागातले आहेत, कसा फायदा होईल, मग
एक आणि यामध्ये एक महत्वाचा
नाही एक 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 मग
अंमलबजावणी कशी?
आणि त्यांचा रिस्पॉन्स काय होता?
आता एक एक मिनिट. आता त्यांनी आदरणीय जोशी साहेबांनी अतिशय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. लाभार्थी हे सबंध महाराष्ट्राचे लाभार्थी आहेत, पण प्रामुख्यानं जिथं ऑनलाईनची समस्या आहे, जिथं राशन कार्डची समस्या आहे, जिथं राशन कार्डच्या संबंधात मला नाव लावायचंय, ह्या ज्या समस्या आहेत त्या सर्वदूर महाराष्ट्रातल्या आहेत. त्यातल्या त्यात मागासलेल्या महाराष्ट्रात सुद्धा आहेत आणि शहरी भागात सुद्धा आहेत. काही जणांचं आता आपले PBS system आहे, त्याच्यात थंबचा विषय आहे, काही ठिकाणी त्या प्रॉब्लेम, ते फार मोठे इश्यू आहे ज्याच्यातनी हजारो नाही तर लाखो लाभार्थी अन्न सुरक्षेच्या लाभापासून वंचित राहतो. त्या सगळ्या गोष्टी झाल्या.
तुम्ही दिल्लीत आल्यानंतर
सर्व्हर डाऊन पडतं अनेक वेळा, जेव्हा लोक राशन घ्यायला जातात आणि तो समोरच्याची इच्छा असते राशन देण्याची, तो देऊ शकत नाही, हा घेऊ शकत नाही, अशी परिस्थिती रेशन कार्डच्या बाबतीत पाहायला मिळते.
खरं आहे, ही अतिशय महत्वाची गोष्ट तुम्ही बोललात, त्याचा सुद्धा आमच्या चर्चेमध्ये फार उल्लेख झाला. सर्व अनेकदा नाही तर बऱ्याचदा कायम बंद असतं. त्याच्यामुळं स्वाभाविक आहे की आम्ही मागणी करायची, त्यांनी घ्यायचा नाही. आणि महत्वाचं काय, आम्हाला जे महाराष्ट्राला आवंटन केलेलं धान्य आहे हे 7.5 कोटी 20 लाखाचं आहे, 7 कोटी 20 लाख जनतेचं. आता लोकसंख्या वाढली आहे, त्याच्यामुळं लाभार्थ्याची संख्या पण वाढायला पाहिजे. आणि ज्यावेळेस या सर्व्हर डाऊनमुळं आम्ही माल म्हणजे राशन आम्हाला द्यायचं आहे आणि लोक घेऊ शकत नाही, त्या सगळ्या परिस्थितीत आम्हाला अडचणी आहेत. तर राशन घेणारे घेत नाहीत, त्याला अडचण सर्व्हर डाऊनची आहे, देणारा द्यायला तयार आहे आणि म्हणून त्याच्यामुळे आमची संख्या कमी गेली की मागच्या वेळेस तुम्ही मालच नाही उचलला. ह्या समस्या फार मोठ्या प्रमाणात त्या या ठिकाणी आता सोडवल्या.
मायग्रेशन पीपल पण मोठ्या प्रमाणात असतात, इतर राज्यातून आलेले आहेत, त्या लोकांच्या
स्थलांतरित लोक.
नाही, स्थलांतरित त्या मुख्यतः आमच्याकडनं म्हणजे महाराष्ट्रात स्थलांतरित व्हावेत. स्थलांतरित झाल्यानंतर स्वाभाविक आहे की जिथं स्थलांतरित झाले, आता महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं मराठवाडा आहे, विदर्भ आहे, काही मागासलेले एवढे जिल्हे आहेत की 6-6 महिने ऊस तोडायला लेबर बाहेर जातो. त्यावेळेस त्याचं राशन नाव असतं गावात, तिथं माल उचलला जात नाही कारण तो 6 महिने तिकडे असतो. त्यावेळेस जिथं जाईल तिथं राशन मिळावं ते आता चालू झालंय, पण ते प्रामुख्यानं आणखीन व्यवस्थित चालू ठेवण्यासाठी या ठिकाणी चर्चा झाली.
तुम्ही राजधानी दिल्लीत आलात, राजकीय बैठकी आहेत का?
तुम्ही दिल्लीत आलेले आहात काय? दिल्लीतल्या काही इतर नेत्यांच्या भेटी घेणार आहात का? इतर कुणाच्या बैठकी घेण्याचा काय प्लॅन आहे का? आणि देवेंद्रजी पण दिल्लीत येत आहेत म्हणून हा प्रश्न आहे.
भेटाय का कोणाला भेटणार आहात का?
आता मला खरंच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ दिल्लीला येत आहेत हे मी दिल्लीला निघताना माहीत नव्हतं. दिल्लीत आल्यावर कळालं की तेही या ठिकाणी दिल्लीच्या निवडणुकीच्या प्रचारसभेसाठी येतात. त्यामुळं जे विषय होता ते फक्त आदरणीय जोशी साहेबांना भेटून अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयातील महाराष्ट्राच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या त्यांच्यासमोर मांडून करोडो लाभार्थ्यांना आणखी जास्तीचा लाभ द्यावा एवढंच.
सर, 51 दिवस झाले, 51 दिवस झाले सर, 51 दिवस
भाजप श्रेष्ठींना भेटणार आहे का?
माझी एक विनंती आपल्याला सगळ्यालाच, उत्तर पूर्ण होऊ द्या.
झाले.
अशी आपण पण घाई करू नका, आम्ही पण घाई करत नाही.
चालेल चालेल, हा
सविस्तर सविस्तर उत्तर.
कंटिन्यू करा सर,
उत्तर लगेच असं म्हणजे
चालेल, बोला सर, बोला सर, बोला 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 बोला.
सॉरी सॉरी, थांब, कंटिन्यू उत्तर होते. हा.
त्यामुळं या संबंधित काय राजकीय विषय असते तर ते म्हणजे माझ्या अगोदर तुम्हालाच कळाले असते, मला काय ठरवायचं त्याच्या अगोदर मीडियालाच कळालं असतं. त्यामुळे 21व्या शतकात कुठली गोष्ट लपून आणि छपून हा विषय तुम्ही ठेवू देणार नाहीत, आमच्यासारखे ठेवणार नाही. त्यामुळे असा काही विषय नव्हता. फक्त अन्न नागरी पुरवठा मंत्रालयाच्या समस्येच्या बाबतीत आदरणीय जोशी साहेबांना, जे की केंद्राचे अन्न नागरी पुरवठा मंत्री, त्यांच्यासमोर मांडणं आणि त्याची सोडवणूक करणे.
मुंडे साहेब, संतोष देशमुखांच्या हत्येला 51 दिवस, ते
51 दिवस झाले मुंडे साहेब, अजूनही मस्साजोग प्रकरणातील आरोपी सापडलेला नाहीये, अजूनही ते फरारच आहे.
कृष्णा आंधळे फरार आहे, तर त्या सगळ्याच्या बाबतीत.
हा.
मला या बाबतीत मी आपल्याला माहीत असली या 51 दिवसामध्ये मी एकच गोष्ट बोललो आहे की जे सरपंच देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली आहे त्या सर्व जे कोणी हत्या करणार आहेत, जे कोणी दोषी असतील, जे तपासात सापडतील, जे कोणी, त्यांना या ठिकाणी फासावर चढवा, मोठ्यातली मोठी शिक्षा द्या, ही माझी मागणी आहे. आता कोण किती दिवस फरार आहे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आज ज्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी ट्रायलच समजा माझ्यासारख्यावर केलं असेल त्यावेळेस मी ह्याचं उत्तर देणं, मला असं वाटतं की आपण तो प्रश्न विचारून मी ते देऊ नये, कारण आपण पण सुद्धा कुठल्या तरी गोष्टी मॉरल ठेवलं पाहिजे.
नाही मुंडे साहेब, अंजली दमानिया तुमच्या राजीनाम्यासाठी आग्रही असतानाच तुमचे अंजली दमानिया तुमच्या राजीनाम्यासाठी आग्रही आहेत,
एक प्रश्न आहे, एक प्रश्न आहे, तुम्हाला टार्गेट करून तुमच्याकडनं तुम्ही म्हणताय फासावर द्यावं, मग तुमच्या राजीनाम्याची का मागणी केली जाते?
सुप्रिया राजीनामा
पण असं असताना संदीप क्षीरसागर म्हणतायत की वाल्मिक कराड तुमच्या जवळचे आहेत आणि तुम्ही देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या जवळचे, मग तुमचा राजीनामा होणार नाही.
आणि काल बैठकीत तुम्ही भूमिका आपली जी क्लिअर केली आहे तेही सांगा की काय
ठामपणे सांगतायत ते. राजीनाम्यावरती पहिलं तुम्ही सांगा.
51 दिवसात राजीनामा का दिला नाही असं सुप्रिया सुळे देखील म्हणताय.
आता या बाबतीमध्ये धनंजय मुंडे या सर्व गोष्टीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना कुठं जर दोषी वाटत असतील तर त्यांनी राजीनामा मागावा, राजीनामा देणार. पण विषय फक्त हा काढून राजीनामा जर होत असेल तर या बाबतीमध्ये मी दोषी आहे का नाही या बाबतीत माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री हे सांगू शकतील ना. आपण त्यांना सुद्धा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजे. त्याच्यामुळं आपण ह्या
सुरेश धस यांना निवडून येण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले, मदत केली, त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड यांच्या तिथे जाऊन तुम्ही परमारचा विषय काढला. निवडणुकीच्या काळामध्ये जे ज्या टीका केल्या ते सर्व लोक तुमच्या विरुद्ध उभे येऊन टाकलेले आहेत,
<laughs>
टार्गेट केलं जातं.
मला पहिल्यांदा म्हणजे मला तुमचे आभार मानायचे की या सगळ्या गोष्टी तुम्ही अशा पद्धतीने मला विचारता, कारण 51 दिवस ज्या पद्धतीनं ट्रायल चालू आहे, टार्गेट मी आहे, स्वाभाविक आहे.
टार्गेट केलं.
मी पार्टीचा निष्ठावंत आहे, मी महायुतीचा प्रचारातला एक प्रमुख आहे. निवडणुकीमध्ये ज्या ज्या वेळेस जिथं जाईल स्पष्टपणाने मी लोकांना काम आम्हाला मत द्यावं, आमच्या उमेदवाराला मत द्यावं हे स्पष्ट सांगताना आपण निवडणुकीत टीकाही करतो, टीका सहनही करतो, या सगळ्या गोष्टी येत आहेत. आता माझ्या विरोधात माझ्या तिथं येऊन मी उमेदवार असताना अनेक जणांनी टीका केला, या बाबतीमध्ये या गोष्टीचा पुन्हा राग नसतो की पुन्हा काही गोष्टी नसतो. पण एक लक्षात घेण्यासारखी पहिल्यांदा गोष्ट आहे की ह्या आत्ता स्पष्ट होत आहेत की असं झाल्यानंतर हे माझ्या विरोधात प्रचाराला होते म्हणून असा विषय आत्ता होतोय, म्हणजे याचा आपणच विचार करावा.
नाही, पण सर,
राजकारणात अशा गोष्टी पहिल्या नव्हत्या
Thank you.
तुमच्या विरोधातल्या षडयंत्राचा सूत्रधार, तुमच्या विरोधातल्या षडयंत्राचा जर किंवा तुम्हाला टार्गेट करण्यामागे सूत्रधार कोण असेल असं तुम्हाला वाटतं?
का? राजकारणात पहिल्या गोष्टी अशा नव्हत्या का मुंडे साहेब?
मला हे तुम्हालाच विचारायचं
आणि का
नाही नाही, सारखं
नाही.
टार्गेट केलं जातं?
तुम्ही नाही, तुम्ही माध्यमांचे मुंडे
नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा असंही म्हणताय.
शांतपणे घेऊ आपण, शांतपणे,
साहेब एक प्रश्न विचारतो.
आधारावर राजीनामा द्यावा.
मुंडे साहेब एक प्रश्न विचारतो, एक प्रश्न विचारतो.
एकच शांत. पण अशा प्रकारे मीडिया ट्रायल घेतल्यानं
तुम्ही म्हणताय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर ते तुमचा राजीनामा घेतील, ते मला सांगतील असं तुमचं म्हणणं आहे. पण तुम्हाला काय वाटतं, नैतिकता म्हणून तुम्ही राजीनामा देऊन या सगळ्याची चौकशी होईपर्यंत बाजूला राहिला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का मंत्री म्हणून?
बघा, मी नाही, एक मिनिट, माझी नैतिकता माझ्या लोकांच्या बद्दल प्रामाणिक आहे. जी गोष्ट घडली आहे त्या घटनेच्या बाबतीत मी जे बोललोय ते अतिशय प्रामाणिकपणाने बोललोय. यामुळं ज्या वेळेस या बाबतीत मी कुठंच काहीच मला स्वतःला नैतिकतेने वाटत नाही दोषी आहे, तर माझा दोष दाखवावा तर लागेल, सांगावं तर लागेल, माझ्या वरिष्ठांनी सांगावं लागेल, हेच म्हणणं आहे.
तुम्ही
पण सर,
करेक्ट.
जास्त मतांनी निवडून आलेला आहात, राज्यामध्ये 2 नंबरचं तुम्हाला बहुमत मिळालेलं आहे, ते अनेक लोकांना खटकलं असं बोललं जात आहे.
तुम्ही ज्यांना ज्यांना मदत केली ते सगळे तुमचं नाही, तुम्ही ज्यांना मदत केली.
ह्या गोष्टीचं माझा म्हणजे तुमचाच प्रश्न आणि तुम्हीच उत्तर द्यावं या बाबतीत मला काय ना काही गोष्टी न बोललेल्या बऱ्या.
मुंडे साहेब, दादा उद्या बीडमध्ये येत आहेत, दादांच्या स्वागताची कशी तयारी आणि काय म्हणजे असं कळतंय दादा दिल्ली बीडला येणार
तुम्ही बोलावं याच्यासाठी तुम्हाला टार्गेट केलं जात आहे.
तुम्ही पण त्या
पालकमंत्री
काय
मीटिंग मध्ये प्रेझेंट असणार आहेत ऑब्व्हियसली, तर कसे आहे?
झाल्यावरती, आणि तुमचे उपमुख्यमंत्री तुमच्या पक्षाचे आहेत ते आणि पालकमंत्री, तयारी कशी आहे?
मी आता या बाबतीमध्ये तयारीचा विषय मी तर दिल्लीत आहे, पण आदरणीय दादा पालकमंत्री म्हणून बीड जिल्ह्याला पहिल्यांदाच येत आहेत.
पहिल्यांदा.
याच्या अगोदर त्यांचं ज्या ज्या जिम्मेदारीवर ते आले बीडला त्या त्यावेळेस अभूतपूर्व आम्ही स्वागत केलं. पण आज उद्याची जी बैठक आहे ती पहिलीच DPDCची बैठक आहे आणि त्या बाबतीमध्ये तयारी वगैरे असा विषय काही नाही. आपण पाहतोय की आता उद्या जर अभूतपूर्व तयारी केली तर त्याच्यानंतर बातम्या काय येतील हे परवा दिवशीच्या ह्या आज मला माहीत असल्यामुळं उद्याच्या तयारीच्या बाबतीमध्ये फारशी काही तयारी केलेली नाही.
काय तयारी?
हे कुठपर्यंत झालंय?
Visual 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 visual.